दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक उत्साहात संपन्न झाली. सकाळी ठीक नऊ वाजता संस्थेचे अध्यक्ष माननीय सुभाष चव्हाण, प्राचार्य माननीय रवींद्र चव्हाण तसंच माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी परिवहन सभापती राजन भाऊ जाधव तसंच उद्योजक दादा सुरवसे यांच्या हस्ते श्रींची विधिवत आरती आणि पूजा करण्यात आली. त्यानंतर सैनिकी शाळेच्या लेझिम पथकामार्फत सैनिकी शाळा परिसर ते कंबर तलावपर्यंत वाजत गाजत लेझिम पथकाच्या साहाय्यानं शासनानं ठरवून दिलेल्या नियमांचं पालन करून डॉल्बीमुक्त मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. विसर्जन मिरवणुकीत सैनिकी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. तसंच मोठ्या प्रमाणात पालकांचाही सहभाग होता. सदर मिरवणुकीस शासनाचे आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे बहुमोल असे सहकार्य लाभले.